च्या अंमली पदार्थ विरोधी पथक आणि घटक एक यांच्या पथकानं अ, दिनांक चोवीस जुलै आणि सत्तावीस जुलै रोजी अंमली पदार्थ एम डीच्या अनुषंगाने कारवाई केली. त्याच्यामध्ये एकूण एम डी मेफेड्रोन हा अंमली पदार्थ दोन किलो एकशे चौऱ्याऐंशी ग्रॅम मिळून आला, ज्याची किंमत तीन कोटी सत्त्याण्णव लाख रुपये इतकी आहे. अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस हवालदार अ, हरीश तावडे यांना गोपनीय माहिती मिळाली होती की अ, इरफान शेख, राहणार उलवे, तालुका पनवेल, जिल्हा रायगड, हा अ, ठाण्यामध्ये एम डी मेफेड्रोन हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहे. तर त्या अनुषंगाने अ, सापळा कारवाई आयोजित करण्यात आली. त्यामध्ये अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक राहुल मस्के यांनी ए सी पी घोरपडे यांच्या पर्यवेक्षणामध्ये त्यांच्या टीमने सापळा कारवाई आयोजित केली. त्याच्यामध्ये इरफान शेख याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून अ, एक किलो पाचशे बावीस ग्रॅम एम डी हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला, ज्याची किंमत तीन कोटी अ, चार लाख अ, आहे. त्यांना.